पाळी आल्यानंतर अतिरिक्त रक्तस्राव होणे किंवा कमी रक्तस्राव होणे, पाळी 3-3 4-4 महिने येतच नाही, पाळी आल्यानंतर अजिबातही रक्तस्राव होत नाही, पाळीमध्ये तुम्हाला खूप जास्त प्रमाणात ओटीपोटामध्ये दुखतं, हातपाय तुमचे जास्त दुखत असतील, तुम्हाला PCODचा त्रास असेल, PCOSचा त्रास असेल, गर्भाशयामध्ये गाठी असतील, तुम्हाला गर्भाशयाला पिशवीला तुमच्या सूज असेल किंवा गर्भाशयाचा कुठलाही त्रास असेल, पाळी तुमची रेग्युलर येत नसेल, पाळीमध्ये तुम्हाला जो काही त्रास असेल तर त्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पटकन एक लाईक करा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला आपल्या घरामध्ये नुकतीच पाळी एखाद्या मुलीला येत असेल, 13-14 वर्षाची मुलगी असेल आणि पाळी यायला सुरुवात झालेली असेल किंवा 30-35 वर्ष वय वर्ष असेल किंवा कमी वर्ष वय वर्ष असेल, पाळी आल्यानंतर खूप जास्त प्रमाणामध्ये ब्लडिंग होतं. हे ब्लडिंग का होतं तर याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर ब्लडिंग कमी होतं याविषयी देखील आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला पाळी जी आहे ती रेग्युलर येत नाही आणि पाळी रेग्युलर जरी आली तरी देखील आपला रक्तस्राव जो आहे तो कमी होतो किंवा जास्त होतो. बऱ्याच मुलींना सुरुवातीला पाळी आल्यानंतर खूप जास्त प्रमाणामध्ये ब्लडिंग होतं किंवा ब्लडिंगच होत नाही, त्याच्यामुळे अशा त्यांच्या आया ज्या आहेत त्या त्रस्त असतात का ह्या गोष्टी का होतात. गोळ्या घेऊनच त्यांना पाळी जी आहे ती रेग्युलर होते किंवा मग गोळ्या नाही घेतल्या तर पाळी रेग्युलर येत नाही किंवा रक्तस्राव जास्त होणं, कमी होणं, हे असे इश्यू जे आहे ते आपल्याला होत असतात. हे जे इश्यू तुम्हाला होत असतील, पाळी आल्यानंतर गोळ्या खाल्ल्यानंतरच तुम्हाला जर पिरियड येत असेल आणि गोळ्या नाही खाल्ल्या तर पिरियड येत नसेल तर तुमच्यासाठी बेस्ट असं सोल्युशन म्हणजे जगातलं एकमेव औषध जे आहे ते म्हणजे दुर्गा हर्बल पावडर जी आहे ते आहे. हे तुम्ही 2 वेळेला घेण्यामध्ये जर सुरुवात केली, पाळी यायच्या अगोदर तुम्ही हे औषध घ्यायला सुरुवात केली तर निश्चितच रेग्युलर पिरियड जी आहे ती तुमची होणार आहे. 3 महिन्याच्या 4 महिन्याच्या कोर्समध्ये तुमची क्लिअर गर्भपिशवीला जर सूज असेल, अँटीबायोटिकसारखं हे औषध जे आहे ते काम करत असतं. गर्भपिशवीला सूज असेल, गर्भपिशवीमध्ये गाठी असेल तर ते वितळायचं काम जे आहे ते आपली पावडर दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती करत असते. गर्भपिशवीमध्ये PCOD PC म्हणजे एक हा त्रास म्हणजे काय आहे, PCOD PCOS हा त्रास काय आहे तर गर्भपिशवीमध्ये गाठी होतात आणि त्या गाठीला फंगस लागतं. गाठी म्हणजे अशा काही खूप मोठ्या गाठी नसतात, छोट्या छोट्या गाठी असतात. परंतु साधं उदाहरण देते मी तुम्हाला. जसं आपण चपातीच्या डब्यामध्ये एखादा तुकडा चपातीचा ठेवला, तो 2 ते 3 दिवस तो डब्बा तसाच बंद ठेवला, त्याला हवा पाणी वगैरे बाहेरचं एन्व्हायरमेंटचं काहीही लागलं नाही तर त्याला फंगस येतं. फंगस आल्यानंतर बुरशी येते.
आणि बुरशी आल्यानंतर बघा ते कसं दिसतं. तशाच पद्धतीनं आपल्या पोटामध्ये गाठी तयार होत असतात आणि त्या गाठींना फंगस झालेलं असतं. प्रसंगी काय होतं का त्या गाठी ज्या आहे ते एक तर आपल्याला पाळी आल्यानंतर आपल्याला जास्त रक्तस्राव होतो किंवा मग कमी रक्तस्राव होतो. आता पहिल्या जमान्यामध्ये काय होतं तर मुली बसून लादी पुसवायच्या किंवा घरं सारवायच्या किंवा बसून कपडे धुवायच्या किंवा मग बसून आणि त्यांच्या शाळेमध्ये पीटीचे क्लास असायचे, एक एक तास त्यांना खेळायला मिळायचा किंवा घरी आल्यानंतर खेळायला मिळायचं. आणि आत्ता जो आहे तो अभाव झालेला आहे ह्या सगळ्या गोष्टींचा. हल्ली मुली जरी शाळेतून आल्या तरी त्या मोबाईल घेऊन बसतात किंवा त्यांना कपडे धुण्याचा काही संबंध नसतो, घरामध्ये मशीन असतं, लादी त्या पुसत नाही. बसून लादी पुसायला पाहिजे, ती लादी जी आहे ती त्या बसून पुसत नाही. त्याच्यामुळे ओटीपोटाचा व्यायाम जो आहे, ओटीपोटाची एक्झरसाईज कुठेतरी होत नाही. तर ओटीपोटाची एक्झरसाईज होण्यासाठी हे कामच केले पाहिजे असं जरुरी नाही आहे. जर तुम्ही 5 ते 10 मिनटं रोज तुम्ही ओटीपोटाची एक्झरसाईज केली तरी देखील तुमच्या ओटीपोटाची एक्झरसाईज डेली होत राहिली. हप्त्यातून तुम्ही 5 दिवस करा, अल्टरनेट डे करायची नाही आहे, तर रेग्युलर डेला आपल्याला ही जी एक्झरसाईज आहे ती करायची. ती केल्यानंतर काय होणार आहे, आपल्या ओटी पोटाच्या नसा ज्या आहेत त्या मोकळ्या होणार आहे. ओटीपोटाच्या नसा ज्या आखडल्या जातात त्याच्यामुळे आपल्याला हेल्थ इश्यू वाढतात जास्त, ओटीपोटाचे त्रास जास्त वाढतात. कधीकधी पाळीमध्ये खूप पेन होतं, परंतु तुम्ही जर ही एक्झरसाईज सुरू केली तर तुम्हाला कधीच तुमच्या ओटीपोटामध्ये दुखणार नाही. तुमचं जर जास्त ब्लडचं वाहत असेल अंगावरून, जास्त रक्तस्राव तुम्हाला होत असेल तर तो रक्तस्राव जो आहे तो देखील कमी होत असतो. पाळी आल्यानंतर आपण काय करतो, <clears throat> लक्ष देत नाही आणि लक्ष नाही दिलं तर हा जो आजार आहे तो बळावत चालतो. म्हणजे PCOD असेल, PCOS असेल, गर्भाशयात गाठी असतील तर ह्या गाठींचं प्रमाण जे आहे आंतर गर्भाशयात असू दे किंवा बाह्य गर्भाशयामध्ये असू दे, ह्या गाठी ज्या आहे त्या बळावत चालतात. म्हणजे त्यांचा हे जे आहे ते वाढत चालतं, त्यांची साईज वाढत चालते. त्याच्यावर वेळेच औषधोपचार जर झाले नाही तर कॅन्सरमध्ये सुद्धा याचं रूपांतर होत असतं. आता ह्या ज्या PCOD PCSच्या ज्या गाठी आहे त्या गाठी ज्या आहेत त्या वितळायचं काम जे आहे ते दुर्गा हर्बल पावडर जे आहे ती करत असते. 3 महिने तुम्ही जर हा कोर्स केला, तुमच्या हेल्थ इश्यूनुसार तुम्ही जर 3 महिने हा कोर्स केला तर निश्चितच पाळीमध्ये जे होणारे त्रास आहे तुम्हाला, अतिरिक्त ब्लडच होणं म्हणजे अतिरिक्त रक्तस्राव होणं किंवा अतिरिक्त पोटामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये दुखणं किंवा हातपाय दुखणं किंवा काहीच ब्लडिंग न होणं म्हणजे रक्तस्रावच काहीच होत नाही, तर अशा वेळेला जर तुम्हाला औषध हवं असेल तर हे एकमेव जगातलं एकमेव औषध असं आहे का दुर्गा हर्बल पावडर. पाळीचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तुम्हाला, तुमच्या पोटामध्ये गर्भ थांबत नसेल, बऱ्याच वेळेला काय होतं का आपल्या गर्भाशयामध्ये गर्भ थांबत नाही, कारण आपल्या नसा ज्या आहे त्यांचा व्यायाम नसतो, व्यायामाचा अभाव असतो, त्या कुठेतरी आखडल्या गेलेल्या असतात. त्याच्यामुळे त्यांचं काम जे आहे ते वर्क व्यवस्थित होत नाही आणि ते व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला औषध, हे औषध जे आहे ते अँटीबायोटिकसारखं काम करत असतं. कारण या औषधामध्ये 12 ते 15 वनस्पती आहे, जसं पिपळी आहे, बाळहरड आहे, अश्वगंधा आहे, मुलेठी आहे, शतावरी आहे, बेलफळ आहे, बेलपत्र आहे, आवळा आहे. अशा 12 ते 15 वनस्पतींपासून हे औषध बनवलेलं आहे. हे औषध म्हणजे अँटीबायोटिकचं काम करतं, कारण याच्यामध्ये काळी हळद देखील आहे. अँटीबायोटिकचं काम जे आहे ते हे औषध जे आहे ते करत असतं. आतमध्ये जर गर्भपिशवीला सूज असेल किंवा गर्भपिशवीमध्ये गाठी असेल तर ती सूज कमी करायचं काम आणि त्या गाठी ज्या आहे ते वितळायसाठी मदत करायचं काम जे आहे ते आपल्या पावडरी करत असतात. ह्या पावडरी घेत असताना म्हणजे रात्रीची एक पावडर आहे आणि सकाळची एक पावडर आहे. या पावडरी घेत असताना आपल्याला एक आहाराचे पथ्य पाळायचे आहे आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला एक्झरसाईज करायची आहे. ओटीपोटाची फक्त एक्झरसाईज करायची आहे. हप्त्यातून तुम्हाला 5 दिवस करायचे आहे. 100% रिझल्ट देणारं आपलं औषध आहे. वय वर्ष किती पण असो, पाळी येण्यास सुरुवात झाल्यापासून तर पाळी जाईपर्यंतच्या वयापर्यंत आपण औषध देत असतो. हे औषध घेत असताना कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. या औषधाचे काहीच साईड इफेक्ट नाही आहे, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून औषध घेऊ शकता. कारण बऱ्याच वेळेला असं होतं का लहान मुली असतात, 14-15 वर्षाच्या मुली असतात आणि त्यांना ॲलोपॅथिक गोळ्यांचा प्रचंड त्यांना दिल्या जातात आणि त्यामुळे प्रचंड त्यांचा साईड इफेक्ट हा जो आहे तो नंतर दिसून येतो. ॲलोपॅथीच्या गोळ्या जर पिरियडमध्ये येण्यासाठी किंवा पिरियड थांबण्यासाठी तुम्ही जर घेत असाल तर त्याचे साईड इफेक्ट काय होत असतात, तर तुमचे केस गळतात, शरीरामध्ये उष्णता वाढते आणि जर तुमचं वय जरी कमी असेल तरी शुगर वाढण्याची शक्यता तुम्हाला जास्तीत जास्त असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर रक्तस्राव पाळीमध्ये जास्त होत असेल तर त्याचे काही नियम असतात. पाणी भरपूर पिणं आहे, आहारामध्ये तेलकट आहे, ऑइली आहे, मैद्याचे पदार्थ आहे, फास्ट फूड आहे, या गोष्टी तुम्ही कटाक्षाने टाळणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या, आहाराचे नियम जर थोडेसे पाळले आणि हे आयुर्वेदिक औषध जर तुम्ही घेतलं तर 100% हा आजार तुम्हाला पुन्हा उद्भवणार नाही. तर हे औषध आहे, 3-4 महिन्याचा कोर्स आहे, तो कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला काही नियम सांगितले जातात, ते नियम आपण पाळायचे आहे फक्त. आणि साधे आणि सोपे नियम असतात, जसं की तेलकट आहे, ऑइली आहे, मैद्याचे पदार्थ आहे, फास्ट फूड आहे, या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायला सांगितल्या जातात. आता पाळीमध्ये बऱ्याच वेळा काय होतं का सुरुवातीला गाठी जर असतील तुमच्या गर्भाशयामध्ये तर 8-8, 15-15 दिवस तुमच्या अंगावरतून रक्तस्राव होत असतो आणि हा रक्तस्राव जो आहे ओटीपोटामध्ये गाठी असल्यामुळे हा रक्तस्राव जास्त प्रमाणात आपल्याला होत असतो. हा रक्तस्राव कमी करायचा कसा, जर हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्यासाठी आपलं दुर्गा हर्बल पावडरचं प्रॉडक्ट आहे. हे प्रॉडक्ट जे आहे आपण कुठलंही याच्यामध्ये केमिकल नाही, कुठलाही फूड कलर नाही, यामध्ये कुठलाही म्हणजे याला टिकवण्यासाठी सुद्धा आपण काही वापरलेलं नाही. प्युअर ऑथेंटिक हे आपलं प्रोडक्ट आहे. तुम्हाला जर पाळीचे काही प्रॉब्लेम असतील किंवा तुमच्या घरामध्ये कोणाला पाळीचा इश्यू असेल, पाळी रेग्युलर येत नसेल किंवा मग गर्भाशयामध्ये गाठी असतील किंवा गर्भाशयामध्ये काही प्रॉब्लेम असेल, गर्भ थांबत नसेल, असे काही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपली ऑर्डर बुक करा. ऑर्डर बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम असेल आणि त्यावरती जर औषध हवं असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्यावरती व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला औषध सजेस्ट करेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.